मतमोजणी प्रक्रिया पारदर्शकपणे व अचूक करा. जिल्हाधिकारी गौडा. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी 4 जून 2024 रोजी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ, MIDC परिसर, पडोली येथे होणार आहे. निवडणूक प्रक्रियेतील हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आणि शेवटचा टप्पा आहे. कोणतीही चूक झाली तर संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे मतमोजणी प्रक्रिया पारदर्शकपणे व अचूक करा, अशा सूचना निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी दिल्या. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करूनच मतमोजणीची प्रक्रिया राबवावी, असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी मतमोजणी केंद्रावर ठरवून दिलेल्या निर्धारित वेळेपेक्षा आधीच पोहोचावे. प्रवेशासाठी दिलेले ओळखपत्र सोबत ठेवा. कोणत्याही स्टाफला मोबाईल, कॅमेरा किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू मतमोजणी केंद्राच्या आतमध्ये नेण्यास मनाई आहे. यापूर्वीसुद्धा मतमोजणी प्रक्रियेत भाग घेतला असला तरी अति आत्मविश्वास बाळगू नका. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आणखी उजळणी करून घ्यावी. यानंतरचे शेवटचे प्रशिक्षण 3 जून रोजी मतमोजणी केंद्रावर होणार आहे. याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी दिल्या.